Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, देशाचे अर्थमंत्री आणि पंतप्रधान अशी वेगवेगळी पदं अत्यंत कार्यक्षमपणे भूषवताना डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जागतिक मंदीमधनं भारत देशाला बाहेर काढलं. खुली अर्थव्यवस्था, उदारीकरण स्वीकारून देशाची अर्थव्यवस्था बळकट करणारे डॉक्टर मनमोहन सिंग हे जागतिक पातळीचे अर्थतज्ज्ञ होते. त्यांच्या निधनामुळे देशाचं महान व्यक्तिमत्व हरपलंय, अशी भावना काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली आहे. यशोधन जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना आदरांजली अर्पण करण्यात आली आहे. या प्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच डॉक्टर जयश्रीताई थोरात, सोमेश्वर दिवटे, नवनाथ आंधळे, प्राध्यापक बाबा खरात, राणी प्रसाद मुंदडा, डॉक्टर सुचित गांधी, दत्तात्रय आरोटे, सौ सुनंदाताई दिघे, विलासराव दिघे, राजेंद्र दिघे, शिवाजीराव दिघे, प्रमोद पावसे आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी श्रद्धांजली अर्पण करताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 1991 मध्ये अर्थमंत्री म्हणून देशाच्या अर्थव्यवस्थेला वेगळी दिशा दिली. मुक्त अर्थव्यवस्था, उदारीकरण स्वीकारून देशाची आर्थिक स्थिती मजबूत करताना त्यांनी जागतिक मंदीमधनं भारताला बाहेर काढलं. अत्यंत सुस्वभावी, सुसंस्कृत आणि उच्च विद्याविभूषित असलेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कायम संयमानं काम केलं. यूपीएचे अध्यक्ष सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली अनेक क्रांतिकारक निर्णय घेताना माहितीचा अधिकार त्यांनी जनतेला दिला. त्याचबरोबर देशामध्ये IITची संख्या वाढवली. अत्यंत सज्जन आणि संयमी नेतृत्व म्हणून देश त्यांच्याकडे आदरानं पाहत होता. त्यांच्या निधनानं कर्तबगार पंतप्रधान आणि विश्वविख्यात अर्थतज्ज्ञ देशानं गमावलाय, अशी प्रतिक्रिया माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांसह यशोधन कार्यालयामधील कर्मचारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
डॉक्टर मनमोहन सिंग हे जागतिक पातळीचे अर्थतज्ञ होते. रिझर्व्ह बँकेमध्ये त्यांचं काम तर उल्लेखनीय आहेच, परंतु देशाचे अर्थमंत्री म्हणून ज्यावेळेस ते आले पंतप्रधान नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळामध्ये, संपूर्ण देशाच्या अर्थकारणाची दिशा त्यांनी बदलून टाकली. त्याला मुक्त अर्थव्यवस्था कोणी म्हणतं, कोणी उदारीकरण म्हणतं, परंतु ते जे बदल होते ते इतके सकारात्मक होते की आज जो देश आपला उभा आहे त्यामध्ये मोठा वाटा त्या धोरणांचा आहे. पंतप्रधान म्हणून त्यांनी केलेलं काम सुद्धा एक इतिहासामध्ये नोंद अत्यंत चांगल्या रीतीनं होईल, कारण देशाची अर्थव्यवस्था त्यांनी सांभाळली, ती बळकट केली, मंदीपासून देश वाचवण्याचं काम केलं आणि सर्वसामान्य माणूस केंद्रीभूत मानून अनेक योजना त्या 10 वर्षाच्या युपीएच्या कालखंडामध्ये आलेल्या आहेत. यामध्ये त्यांचा मोठा वाटा राहिलेला आहे. थोडेसे अबोल होते, परंतु निर्णयाला मात्र ते पक्के होते. त्यांचे जे दृष्टिकोन असायचा, विचार असायचे, ते अत्यंत स्पष्टपणे असायचे आणि त्यामुळेच देशाच्या इतिहासामध्ये अर्थविषयामध्ये तर त्यांचं नाव मोठं आहेच. देशाचं एकंदर प्रशासन म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं सांभाळलं ते कायम चांगल्या यानं नोंद त्यांची होणार आहे.
भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे काल 92 वर्षी आपल्याला सोडून गेले. खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय ख्यातीचे थोर अर्थशास्त्रज्ञ म्हणून त्यांची ख्याती आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, त्यानंतर 1991 साली ज्यावेळेस आर्थिक एक मोठं धोरण घेतलं गेलं, खुल्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार करण्यात आला आणि ज्यानंतर खऱ्या अर्थाने मोठी गती भारतीय अर्थकारणाला मिळाली. त्यामध्ये मनमोहन सिंग यांचा मोठा मोलाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे.
सोनियाजी गांधी यांनी मनमोहन सिंग यांना खरं म्हणजे खूप मोठा निर्णय आणि अतिशय चांगला निर्णय होता की देशाच्या नेतृत्वाची सूत्रे एका थोर अर्थशास्त्राच्या ताब्यात देण्याचा जे निर्णय सोनिया गांधींनी घेतला त्याबद्दल त्यांना देखील या निमित्ताने धन्यवाद दिले पाहिजे. आणि आपण पाहतो की त्यांच्या काळामध्ये 10 वर्ष देशाचे पंतप्रधान होते, अतिशय मोलाचे निर्णय त्यांनी घेतले, देशाच्या अर्थकारणाला स्थैर्य प्राप्त दिलं, गती दिली. 2008 साली जगामध्ये जेव्हा अर्थमंदी आली होती त्यावेळेस अमेरिकेसारखे राष्ट्रसुद्धा अडचणीत आले होते, त्यावेळेस भारताची अर्थव्यवस्था मात्र त्यांनी कुठेही घसरू दिली नाही. त्याचं जागतिक पातळीवर कौतुक झालं. जागतिक पातळीवर अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष बराक ओबामा साहेब यांनी सुद्धा त्यांची खूप स्तुती केली होती. मनमोहन सिंग हे वाचाळ नव्हते, ते अत्यंत संयमाने बोलायचे, कमी बोलायचे, परंतु धडाडीने त्यांनी निर्णय घेतले होते. ज्याप्रमाणे त्यांनी आर्थिक त्याला गती दिली, त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या काळामध्ये शिक्षणाचा हक्क कायदा आला, त्यांच्या काळामध्ये अन्न सुरक्षा कायदा झाला, त्यांच्या काळामध्ये माहितीचा अधिकार जनतेला मिळाला. पंतप्रधान मनमोहन सिंग आणि देशाच्या नेत्या सोनिया गांधी यांनी हे क्रांतिकारक निर्णय त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी घेतले. ॲक्ट टू सर्व्हिस, तिथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काम वेळेवर झालं पाहिजे. माहितीचा अधिकार, ज्याच्या आधारे एक पारदर्शकता आली पाहिजे आणि जनतेच्या हातामध्ये मोठा अधिकार आहे, शिक्षणाचा अधिकार, असे अनेक क्रांतिकारक निर्णय घेत असताना त्यांनी देशातल्या IITच्या संख्या दुप्पट केली. खूप महत्त्वपूर्ण निर्णय माननीय मनमोहन सिंग यांनी घेतले होते. एक सज्जन गृहस्थ, एक राजकारणातील अत्यंत संयमी नेतृत्व मनमोहन सिंग यांच्या जाण्यामुळे खूप मोठी हानी देशाची झालेली. एक थोर अर्थशास्त्रज्ञांना आपण मुकलेलो आहोत आणि निश्चितपणाने भारताच्या इतिहासामध्ये एक कर्तबगार पंतप्रधान, एक थोर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अर्थशास्त्रज्ञ म्हणून त्यांची नोंद त्या ठिकाणी घेतली जाईल असं मला वाटतं. मी त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
शावी शेख, सी 24 तास, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575.
Mobile number 7499176864.